काका, तुम्हाला काय काय त्रास होता आणि तुम्ही किती दिवस ट्रीटमेंट घेतली आणि तुम्हाला आयुर्वेदिक औषधं घेतल्यामुळे काय काय फायदे झाले?
तर एक आठ एक वर्षापूर्वी माझा डावा गुडघा फार दुखत होता. म्हणजे एक पाऊल टाकलं की मला त्रास व्हायचा, वेदना व्हायच्या भरपूर, चालता येत नव्हतं.
हो, म्हणजे अजिबात चालता येत नव्हतं.
तर कराडमध्ये दोन डॉक्टरांच्याकडे दाखवलं, तेव्हा त्यांनी सुद्धा एक्सरे काढून पाहिल्यानंतर त्यांनी म्हटले, हां, हे सांधे दोन्ही बदलायला पाहिजेत, म्हणजे वाट्या वगैरे गुडघ्या.
एम आर I केला होता. हां. वाटे, हां,
त्यानंतर मग मी मिरजेला आलो एकदा. मिरजेत मी एका डॉक्टरकडे दाखवलं, त्यांनी तेच सांगितलं. स हां, हो हो.
वाटी बदलायला पाहिजे किंवा पूर्ण गुडघाच बदलायला पाहिजे.
आणि सांगलीत एकदा दाखवलं.
बर
तर इथं चार ठिकाणी दाखवल्यानंतर परत माझ्या मनात आणखी म्हटलं पुण्याला जाऊन दाखवावं, म्हणून पुण्याला संचेती हॉस्पिटलमध्ये गेलो.
बर बर बर
तिथं त्यांना दाखवलं, त्यांनी सुद्धा तोच सल्ला दिला की बाबा हे बदललं पाहिजे.
सल्ला दिला.
मग त्यांना डॉ डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवलं ते, म्हणजे काय काय बसवायचं आहे तुम्हाला, तयार केलेलं होतं ते.
काय? बर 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 हो.
तर दरम्यान मग त्रास वाढल्यानंतर आमची मुलगी मला म्हटली, ऑपरेशन करायचंच आहे, करूया, एक दोन महिने फक्त तुम्ही आमच्या सांगलीतल्या डॉक्टरांच्याकडं, म्हणजे तुमचं नाव घेतलं आता का उपाध्ये डॉक्टरांच्याकडं तुम्ही ट्रीटमेंट घ्या आयुर्वेदिक, त्यानं तुम्हाला जर फरक पडला तर आपण ते कंटिन्यू करू, नाही तर मग म्हटलं ऑपरेशन करून टाकूया, असं तिनं सल्ला दिला माझ्या मुलीनं.
हां हां ऑपरेशन. बरोबर.
त्या प्रमाणात मी उपाध्ये डॉक्टरांच्याकडे आलो, त्यांची ट्रीटमेंट घेतली. तर ट्रीटमेंट घेतल्यानंतर पंधरा दिवसातच मला त्या वेदना पूर्णपणे थांबल्या. त्यामुळे मला एक विश्वास वाटला डॉक्टरांच्या औषधावरचा.
बर. हां हां
त्यामुळे ते औषध मी दर ह्याला पंधरा दिवसाला, महिन्याला औषधं येऊन इथं घेत होतो.
हो.
आणि डॉक्टरांनी जसं जसं सांगितलं मला कशी ट्रीटमेंट घ्यायची आहे ते सगळं केलं मी घरात बसून.
हां हो केलं.
दोन वर्ष घरातून मी बाहेर पडलेलो नाही.
हो का? हां. आणि त्या काळात म्हणजे गुडघ्यावर तेलाची धारा करणं, हे करणं, हे धार, हां, हे बरोबर.
हो, तेलाची धार म्हणा, दुधाची धार, सगळं करून घेतलं मी. त्यामुळं मला चांगलाच फरक पडलाय.
हां.
तर मला एक पाऊल टाकता येत नव्हतं, तर ते आता मी आठ किलोमीटर चालतोय संध्याकाळी पायावर माझ्या स्वतःच्या.
बर बर पूर्ण न थांबता.
आणि हो, न थांबता. सकाळी व्यायाम केल्यानंतर एक तीस मिनिटाचा व्यायाम असतो, मी कसरत वगैरे करायचा प्रकार. त्यानंतर पुन्हा सायकलिंग करतो आठ आठ किलोमीटर.
आठ किलोमीटर म्हणजे आता एवढं हे होत आहे जास्त.
हां, हो हो, काही त्रास नाही गुडघ्याला.
म्हणजे आता ह्या ट्रीटमेंट तुम्ही सहा सहा ट्रीटमेंट संपून सुद्धा सहा सात वर्ष झाली
हो हो, आठ सात वर्ष तरी झाली जवळजवळ.
झाली हां, तरी सुद्धा तुम्हाला आता काही त्रास नाही.
काही त्रास नाही मला, व्यवस्थित आहे.
म्हणजे आयुर्वेदिक औषधं घेतल्यापासून अगदी दोन्ही गुडघे व्यवस्थित आहेत.
हो हो, छान आहे, छान, काही त्रास नाही मला.
दोन्ही गुडघे. हो.